नमस्कार. घरात कायम सकारात्मकता ऊर्जेचा वास राहावा यासाठी प्रत्येकजण प्रयत्नशील असतो. यासाठी घरात पूजापाठ केले जाते. पण इतके करूनही कधीकधी घरात नकारात्मक ऊर्जेचा वास होतो. पण आपल्या घरात नकारात्मक ऊर्जेचा वास आहे की नाही कसं ओळखावं याबाबत वास्तुशास्त्रात काही संकेतही सांगितले गेलेले आहेत. वास्तुशास्त्रानुसार घरात सुख शांती राहावी यासाठी अनेक उपाय सांगितले गेलेले आहेत. त्यामुळे घरात सुख शांती राहावी यात वास्तू महत्त्वाची भूमिका बजावते. जर घरात नकारात्मक ऊर्जेचा वास असेल तर अनेक काम अर्धवट राहते. त्यामुळे अनेकदा भांडणे होतात. तसेच घरातील शांतता भंग पावते. त्यामुळे घरात कायम सकारात्मकता ऊर्जा राहावी यासाठी प्रयत्न केले जातात. पण आपल्याला घरात नकारात्मक ऊर्जेचा वास आहे की नाही कसं ओळखता येईल? वास्तुशास्त्रात याबाबत काही सांगितले गेले आहे की नाही असे अनेक प्रश्न विचारले जातात. जर तुमच्या वास्तूत नकारात्मक ऊर्जेचा वास असेल तर हे पाच संकेत तुम्हाला मिळतात. तुमच्या घरात अशी लक्षण नाहीत तर नाहीत ना? जर अशी काही लक्षणं असतील तर ती ओळखा आणि वास्तूनुसार उपाय करून ती दूर करा. घरात येताच मन खिन्न होते. सर्वात पहिलं तर लक्षण म्हणजे घरात येताच मनात विचित्र विचार येण्यास सुरुवात होते. कायम नकारात्मक विचार मनात येतात. घरात बसण्याचं मन करत नाही. कायम आर्थिक खराब होईल याची भीती सतावत राहते. कुटुंबात कायम कोणी ना कोणी आजारी पडतं. ज्या वास्तू नकारात्मक ऊर्जेचा वास असतो अशा घरात माणसं ठराविक कालावधीनंतर आजारीच पडत असतात. वारंवार उपचार करूनही आजारपण काही दूर होत नाही. त्यामुळे अशा घरात स्वच्छता ठेवावी. तसेच हवन करून घराच्या प्रत्येक कोपऱ्यात गंगाजल शिंपडावं. घरात कोणता ना कोणता अपघात होत राहणे. घरात वावरताना काळजी घेऊनही अनेकदा काही ना काही अपघात होत असतात. कोण पडतं तर कोणाला जखम होते. हे सर्व संकेत वास्तुदोषाशी निगडीत असतात. अशा स्थितीत घरात पूजाविधी करावा आणि नामस्मरण करत राहावं.
घरात कोणाचा तरी वास असल्याची जाणीव. घरात अनेकदा कोणीतरी आपल्याला लपवून बघत असल्याची जाणीव होते. वास्तुदोष दर्शवते, अर्थात घरात नकारात्मक ऊर्जेचा वास असल्याचा संकेत आहे. चालण्याचा आवाज येणे किंवा काहीतरी खाण्याचा आवाजामुळे दचकून जाग होणे हे सर्व नकारात्मकता ऊर्जेचे संकेत आहे. इलेक्ट्रिक वस्तू वारंवार खराब होणे. घरातील इलेक्ट्रिक वस्तू वारंवार खराब होत असतील तर किंवा वीज वारंवार जात असेल तर घरात नकारात्मकता ऊर्जेचा वास असतो असं वास्तुशास्त्र सांगतं. अशा वेळी घरात मंगळ यज्ञ करावा आणि गंगाजल शिंपडावं. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.